नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. मोंथा या चक्रीवादळाचा परिणाम आता महाराष्ट्रावरही दिसू लागला आहे. भारतीय हवामान खात्यानुसार पुढील चार दिवस राज्यात हलका ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर या किनारी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी जोरदार सरी कोसळू शकतात. मुंबई आणि उपनगरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि अधूनमधून वाऱ्याची झुळूक असं वातावरण पुढील चोवीस तास टिकण्याचा अंदाज आहे. तापमान एकोणतीस डिग्री कमाल आणि पंचवीस डिग्री किमान, म्हणजे थोडा गारवा पण दमट हवा कायम राहील. हवामान विभागानं अनेक भागासाठी येलो अलर्ट आणि काही जिल्ह्यासाठी हाय अलर्ट जारी केला आहे. नाशिक, नंदुरबार, जळगाव आणि धुळे या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पावसाचा जोर वाढणार आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस सुरू राहील. मराठवाडा मात्र अजूनही पावसाच्या तडक्यातून सावरलेला नाही. गेल्या काही महिन्यापासून मुसळधार पावसाने या भागात शेतीचं प्रचंड नुकसान केलं आहे आणि आता हवामान विभागानं पुन्हा इशारा दिला आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. शेतकरी मात्र या सततच्या पावसामुळे चिंतेत आहेत. पुढील तीन दिवस राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी येतील. काही भागात विजेच्या कडकडाटासही पाऊस पडेल पडू शकतो. आणि आता प्रश्न असा, हा पाऊस नेमका का पडतोय? तर मोंथा चक्रीवादळ ओसरल्यानंतर छत्तीसगड भागात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. ही हवामान प्रणाली हळूहळू झारखंडाच्या दिशेने सरकत आहे आणि तिचा परिणाम महाराष्ट्रावरही दिसतोय. त्यामुळे पुढील काही दिवस ढगाळ वातावरण, हलका पाऊस आणि तापमानात चढ उतार अशी स्थिती राहणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, छत्रीजवळ ठेवा आणि हवामान अपडेटकडे लक्ष ठेवा, कारण हा आठवडा पावसाचा असणार आहे हे नक्की.